नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलोय आपण पाचवड मैदानावर. पाचवड मैदानाची फाटी मित्रांनो, चार मे दोन हजार पंचवीस रोजी एक आदत एक बैल असं हे मैदान पडलं इथं आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी इथं आलोय मित्रांनो. या कशा निमित्त मैदान आहे?
मैदान हे अ, आमचा कुळस्वामी ज्योतिर्लिंग यात्रा या निमित्त आहे.
हम्म. हम्म.
अ, पारंपरिक मैदान आहे आमचं, पंचवीस वर्षाची अखंड परंपरा आहे. मध्ये काय कोरोनाच्या काळात तीन चार वर्ष बंद असेल तेवढंच, नाहीतर हे अ, वर्षानुवर्ष चालत आलेलं मैदान आहे पाचवड.
हम्म. पहिल्यापासून म्हणजे पारंपरिक पंचवीस वर्षाची परंपरा आहे मित्रांनो.
पारंपरिक
तर आता मला सांगा, अं, फाटी किती फूट आहे काय?
फाटीचं अंतर आहे बरोबर सातशे तीस फूट आहे आणि दोन्ही फाटीच्या मधलं अंतर आहे चौदा फूट बरोबर असं ठेवलंय.
हम्म. बर.
नऊ फाट्या आहेत त्या.
पाठीमागे जागा उभा आहे का?
पाठीमागे जागा किती पाहिजे, दीडशे अडीचशे पाचशे गाड्या बसू शकते, कारण पलीकडे डोंगरापर्यंत एक किलोमीटरच्या परिसरात सगळं मोकळंच आहे. काय अडचण पुढे सुद्धा थांबायला काय अडचण नाही.
आणि पुढं
मागच्या वर्षी जरा काय होतं, पहिलं मैदान होतं, कुठल्या गावात कसं आहे मैदान सुरुवात करतो का नाही, पण पहिल्यांदा मैदान घेतो ते थोड्याशा अडचण येते, म्हणजे आपल्याला समजत नाही ग्राउंडची लेवल कशी आहे बाबा किंवा परिसर कसा आहे काय आहे ते, दगड गोटे म्हणा समजा असं काहीतरी. ते ताली होत्या दोन पुढं, ते मग आता ह्या वर्षी सगळं नांगरलंय पण बरोबर जवळजवळ एक तीनशे चारशे फूट असं पुढं नांगरलंय आणि ताली दोन तीन होते ते सगळे पूर्ण सफाई केल्यात, दगड दोटे सगळं.
पुढं किती अंतर आहे तसं? पुढं पुढं डोंगरावर.
पुढं तिकडं पुढं भरपूर अर्धा किलोमीटर अंतर आहे, हा डोंगरापर्यंत अंतर आहे, रस्त्याला जाईपर्यंत सगळं मोकळं आहे, नांगरलेलं आहे. तालीला मागच्या वेळेस काय ड्रायव्हरांची शंका होती की तिथं तालीला जाऊन म्हणजे बैल त्याच्यावर नाही का उरवून जाते ती, त्या ताली सुद्धा सगळ्या काढल्यात आणि आसपासची रानं सुद्धा सगळी ऑलरेडी शेतकरी नांगरलेले, त्यामुळे बैलाला थांबायला काय अडचण नाही.
बरं, आता बाजूला विहीर वडा नाला काय
नाही ना, अजिबात तसलं काय नाही.
बर.
या एक किलोमीटरच्या अंतरात तर वीर नाही नाला तिन्ही बाजून डोंगर आहे, त्यामुळे काय गेले तरी बैल कुठं जाऊ शकत नाही, डोंगराच्या आसपास पायथ्याला जाऊन थांबायलाच लागणार.
मला सांगा, अं, ब- बक्षीस किती आहेत काय?
बक्षीस पहिले एकावन्न हजार आहे, दुसरं एक्केचाळीस, तिसरं एकतीस, एकवीस, अकरा आणि सात.
हम्म. बर.
असे बक्षीस.
आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी पाचशे रुपये.
प्रवेश फी पाचशे रुपये. मैदान लॉट कधी करणार आहे?
तीनला तीनला संध्याकाळी आदल्या दिवशी. त्या त्यासाठी बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य केलं ना, एक आम्हाला दीडशे जरी गाडी झाली तरी आम्ही तेवढ्याच नोंद करणार, तेवढ्याच काढणार आणि तेवढ्याच पळवणार, बाद झाला. आम्हाला असं काय पैसा आम्ही मैदान घेणार नाही, काय नाही. जेवढ्या नोंद होते ऑनलाईन नोंद करणार, लवकर चालू करून लवकर संपवा, ही आमच्या अपेक्षा पहिल्यापासून तशीच आमची भावना असते.
बर, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की यात्रेचं मैदान आहे आपलं लवकर व्हावं आणि कसं होतं. अं, आणि मला सांगा, अं, अं, समालोचक कोण आहेत?
समालोचक मोरे सरकार आहेत, झेंडा पंचला सलीम चाचा आहे, लाईव्ह पवन आहे, P three live.
हम्म. लाईव्ह P three live. आजूबाजूला कुठे ह्या साईडला ह्या साईडला अडचण
नाही, कशी सुद्धा अडचण नाही, काय सुद्धा अडचण नाही. विहीर नाही, तुमचं बांध नाही, रान आहे ती रानं सगळे नांगरलेली आहे ती, त्याच्यामुळे काय अडचण नाही. असे बैल जाण्यासारखं कुठंच काय नाही, डोंगर आहे.
अं, काय सांगताल या मैदानाविषयी? आज पंचवीस वर्षाची परंपरा आहे.
हे आमचं रास्त मैदान असतंय, कुठेही चिटिंग होत नाही.
हम्म. हम्म.
आणि गावच्या जरी गाडी असल्या तर ते जिथं निघल पहिल्या गा म्हणजे पहिल्या तासाला निघू नाही तर आठ नंबर तासाला निघू, जिथं निघल तिथंच पळवली जाते.
हम्म. हम्म.
आणि कोणाचा वशिला चालत नाही. हे आमच्या मैदानाचे वैशिष्ट्य आहे की हे तर वशिला अजिबात चालत नाही.
काय
आहे. नमस्कार. आपलं अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत दक्षिणादेश अ, ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त हे यात्रेचं पारंपरिक मैदान आहे. हे मैदान कोणत्याही नेत्याचा किंवा कोणाच्या वाढदिवसानिमित्त मैदान नाही आणि हे गेले पंचवीस वर्ष भरणारं मैदान आहे.
हम्म. हम्म.
प- जागा बदललेत मैदानाच्या, पण जुन्या जाणत्या लोकांना जरी तुम्ही विचारलं तर पाचवड गावचं मैदान हे जेव्हा म्हणजे छकडा नव्हता, मोठ्या गाड्या पळायच्या, त्यावेळेपासून भरणार हे मैदान आहे.
हम्म. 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 बर.
आणि राहिला विषय रास्तपणाचा, तर गेल्या वर्षीच्या मैदानात गावच्या सगळ्या गाड्या जवळजवळ एक नंबर तासांनी निघाल्या होत्या, तर एक नंबर तासानच पळवल्या होत्या.
हम्म.
त्यामुळे इथं चिटिंग व्हायचा किंवा अ, एखाद्याला फेवर करायचा असा काहीच विषय नाही. आणि राहिला दुसरा म- मुद्दा असा की दरवर्षी आमच्या ह्या मैदानात काही ना काही सुधारणा होत जाते. गेल्या वर्षी काही बैलगाडी मालकांची थोडीफार शंका होती की खाली जिथून गाड्या सुटतात तिथं थोडंसं टणकपणा आहे, तर आपण तिथं माती टाकून पूर्ण लेवल करून घेतले.
हम्म. हम्म.
तुम्ही व्हिडिओमध्ये ते घेतलं असेल.
हम्म.
पुढं काय थोडीफार अडचण होती ती पण आपण क्लिअर केलेली आहे. आणि आम्ही जेव्हा बाहेर दुसऱ्या अड्ड्यांवर जातो तेव्हा तिथं जी काय अडचणी असतात बैलगाडा मालक म्हणून आम्हाला, त्या इथं आपल्या स्वतःच्या अड्ड्यावर आम्ही त्या सुधारणा करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून आपल्याला ज्या बाहेर अडचणी येतात त्या दुसऱ्या बैलगाडा मालकांना आपल्या अड्ड्यावर येऊन येत.
हम्म. हम्म.
उदाहरणार्थ पाण्याची व्यवस्था, आता असल्या उन्हाळ्यात सुद्धा काय अड्डा असं भरते की तिथं पाण्याची व्यवस्था नाही,
हम्म. हम्म. आपल्या घरनं पाणी घेऊन जायला लागते त्याला.
पाणी घरनं घेऊन जायला लागतंय. आमचं उदाहरण घेतो, मैदानाचं नाव नाही घेत, त्या मैदानावर अक्षरशः प्यायला पाणी नव्हतं बैलांना.
हम्म.
एक किलोमीटर लांब जाऊन आम्ही शेताळ्यातून पाणी आणलं होतं, खांद्यावर जाऊन अं, जारमधून.
म्हणजे तुम्ही पाण्याची व्यवस्था केली.
मग हा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, कारण ती अत्यावश्यक आहे. असल्या उन्हाळ्यात तुम्ही पाण्याची सावलीची, आता आपल्या परिसरात इथं झाडं पण भरपूर आहेत, त्यामुळे बैलांना सुद्धा नैसर्गिक अं, सावलीचा इथं बऱ्यापैकी पुरेपूर फायदा मिळणार आहे.
हम्म.
त्यामुळे होता होईल एवढा आदर्शवत मैदान घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हम्म. काय हो आव्हान काय कराल बैलगाडी मालकांना, आव्हान काय कराल?
आव्हान काय, सगळ्यांनी यावं व्यवस्थित आपलं बाबा जिथं खेळीमेळीत अं, सगळी या- या- यात्रा म्हणजे अं, गट व्हावं, दुसरं काय तेव्हा.
हम्म. म्हणजे
आणि हे बैलगाडी बैलगाडी नियमाप्रमाणेच हे सगळं बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे सगळे ही होणार आहे.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे.
संघटनेच्या नियमाप्रमाणे मैदान होणार.
हम्म.
इथं वशिला बिशिला कुणाचाही काही चालणार नाही.
हम्म.
वशिला ही ही- हीच नाही म्हणजे.
तर बघा मित्रांनो, अं, त्यांचं असं म्हणणं आहे की परंपरेचं मैदान आणि देवाचं मैदान आहे आणि देवाच्या मैदानात इथं दोन नंबर केलं म्हणजे करू शकत नाहीत कोण, आणि देवाच्या मैदानात गुलाल एक वेगळाच असतो.
नाही, बरोबर आहे की तेच की ज्याच्यात दम आहे का नाही, ज्याचा बैल पळतोय त्याचा बैल पळवा. आता आमच्या गावात जर आमचा बैल कडनं पळणार असला तर तो पळणारच आहे, त्याच्यात जर ताकद असली तर तो पळणार आहे. त्यामुळे आमच्या चिटिंग ही भानगड नाही. आम्ही <clears throat> ते सांगितलं की पंचवीस वर्षापासून मैदान घेतोय. आमच्या गावातलं तर जवळजवळ मला वाटतंय आतापर्यंत वीस गाड्या नोंद झाल्यात. आणि आम्ही असं नाही की तू काय असेल तर तू दहा चिट्ट्या टाक, तू दहा टाक, वीस चिट्ट्या टाक, बाहेरची आता जी बाहेरची रीत सर- बा- बाहेरची करते तीच आम्ही पण करणार आहे. तू किती पण चिट्ट्या टाक, बाहेरच्या पण टाका, गावातल्या पण टाका, जिथनं निघाल तिथनं पळा, त्याचा काही विषय नाही. पण चिटिंग असं तुम्ही हे माझी चिट्टी आहे, माझा भाव आहे, माझं माझं स्वतःचं वासरू आहे, तरी माझं वासरूमध्ये कधी म्हणजे आजपर्यंत अं, ह्याच्यात म- मधलं काढणार नाही, कुणाचं नाही. आम्ही जे आयोजक कमिटी नाही कुणा सगळ्यांची प्रत्येकाची वासर आहे ती, पण अं, कधी असं होणार नाही की बाबा ही चिठ्ठी मधनं निघाली असं झालं, असं अजिबात होणार नाही.
म्हणजे सर्व लाईव्ह कॅमेऱ्याच्या फोडून निघणार.
ज्याच्यात लाईव्ह कॅमेऱ्याच्या समोर सगळं सगळं निघणार आणि तुम्हाला दिसणार, कारण आमच्या गावच्या गाड्या कडनं पळणार, निघणार सुद्धा आणि पळणार सुद्धा ते तुम्हाला दिसणार.
बरं, आता मला सांगा मैदान चार तारखेला किती वाजता चालू करणार आहे?
चार तारखेला सकाळी शक्यतो आमचा प्रयत्न असेल साडेनऊ पर्यंत चालू करायचा. बैलगाडी मालकाने त्यासाठी आम्हाला सह- सहकार्य करायला पाहिजे. फक्त तुम्ही नोंद करा, शंभर गाड्या दीडशे गाड्या नोंद करा, तुम्हाला सकाळी आम्ही नऊला साडेनऊला मैदान ता- चालू करणार. आम्ही आमची कमिटी येणार, नारळ फोडणार आणि चालू मैदान.
मग आता अं, इथं ह्या मैदानावर यायला मार्ग कुठलं कुठला आहे?
मार्ग आता हे कसं गाव पडतंय आपलं डोंगराच्या शेवटच्या कोपऱ्यात, सातारा, सांगली आणि अं, सोलापूर ह्याच्या बाउंड्रीवरती गाव पडते. आटपाडीकडे येणाऱ्या माणसांनी तरसवाडीत यायचं, घाटातनं उतरायचं आणि कलेढोण फाटा मुळकवाडी मार्गे इथं यायचं. परत माळशिरसवाल्यांनी अं, कुकडवाड, परत अं, पडळ फाट्यावरनं आत वळायचं, अवतरवाडी मार्गे इथे यायचं आणि सॉरी हिवरवाडी फाट्यावरनं. आणि मायणीवाल्यांनी किंवा समजा कोरेगाव साय साईडनं येणार आहे ती, त्यांनी मायणी द्यायचं, मायणीवरनं अं, मुळकवाडी फाटा, मुळकवाडी फाट्यावरनं पाचवडला.
बरं. चला मित्रांनो, बघा आपण व्हिडिओ दाखवू फाटीच्या पुढची जागा मित्रांनो. अं, मित्रांनो ही खाली गाड्या उभ्या करण्याची जागा आहे. दहा वीस गट बसू शकतात यात.